जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये देहांतनिरूपण पाहता पाहता आपण या समासाच्या शेवटी येऊन पोहोचलो. कालपर्यंत आपण 43 ओव्या पाहिल्या. एकूण 12 भागांमध्ये आजपर्यंत आपण हा देहांतनिरूपण समास पाहत आलोय. वेगवेगळ्या पद्धतीनं समर्थ सांगतायत की देहाचं खरं सार्थक केलं गेलं पाहिजे. नरजन्म जो प्राप्त झालेला आहे तो मोक्षप्राप्तीसाठी आहे, आपल्या स्वरूप प्राप्तीसाठी आहे, आत्मज्ञानासाठी आहे. तिकडे तो जर लावला तर तो सार्थकी लागेल, अन्यथा सार्थकी लागणार नाही. समर्थांनी आपले गैरसमजही खोडून टाकले. ते म्हणाले की साधूचा देह खितपला अथवा श्वानादिकी भक्षिला हे प्रशस्त न वाटे जनाला मंदबुद्धीस्तव. आपले काहीतरी समज असतात की मरण चांगलं आलं म्हणजे कल्याण झालं वगैरे वगैरे. समर्थांनी याच्यावरही बोट ठेवलं. असल्या कोणत्या समजांमध्ये अडकण्यापेक्षा आत्ताचा चालू क्षण भगवत चिंतनामध्ये कसा जाईल, आपण मोक्षप्राप्तीकडे किंवा आत्मज्ञानाकडे वाटचाल कशी करू याचा विचार जास्त आवश्यक आहे. समर्थांनी आपल्यापुढे साधूंचं उदाहरण ठेवलं. साधूंचं म्हणजे जे आत्मज्ञान प्राप्त झालेले आहेत अशांचं उदाहरण ठेवलं. त्यांनी जिवंतपणीच मेल्याची अनुभूती घेतली असं समर्थ म्हणाले. तो जीत असताची मेला, मरणास मारून जियाला, जन्म मृत्यून स्मरे त्याला विवेक बळे. प्रत्येक ओवीतून प्रत्येक शब्दामधून समर्थांनी बोध केलेला आहे की जोपर्यंत प्राण या शरीरामध्ये खेळत आहेत तोपर्यंतच या शरीराचा साधन म्हणून वापर करून यातील देह, मन, बुद्धी यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. साधनांनीच साधनांना बाजूला सारायचं आहे. काट्यानी काटा काढून नंतर दोन्ही काटे फेकून द्यायचे आहेत. हे जिवंत असतानाच करणं गरजेचं आहे याच्यावर समर्थांनी भर दिला. म्हणून समासाचं नाव देहांतनिरूपण. देह असतानाच देहाचा विसर पडणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला झोपेमध्ये देहाचा विसर पडतोच, पण तो विसर आपल्या उपयोगाचा नाही, कारण आपण कोण याचाही विसर झोपेमध्ये पडतो. भगवत चिंतन सुरू पाहिजे, मात्र आपली विस्मृती पाहिजे.
पुन्हा पुन्हा श्री महाराजांचं वाक्य आठवतं की तुम्ही नाम घ्या, नाम घेता घेता आपण नाम घेतोय हेही विसरून जा. पण नाम विसरून जा असं श्री महाराज म्हणत नाहीत. महाराजांचं आणखी एक महत्त्वाचं वाक्य आहे आणि तितकंच गूढ वाक्य आहे. नाम घेता घेता मनाचा लय होतो आणि मग नामही राहत नाही आणि भगवंतही राहत नाही. याचा अर्थ असा की त्रिपुटीचा लय होईपर्यंत साधनेमध्ये रमून जाणं आवश्यक आहे. ध्येय ध्याता ध्यान हे एकरूप होणं गरजेचं आहे. नाम नामी नामधारक यांचं एकीकरण आवश्यक आहे. नाम घेता घेता आपली स्वतःची विस्मृती तर आवश्यक आहेच, पण पुढे मनाचं उन्मन होणंही गरजेचं आहे. इथंपर्यंत जाण्यासाठी निर्धार लागतो, सद्गुरुपदिष्ट साधनेवरती विश्वास लागतो, मुख्यतः सद्गुरूंवरतीच विश्वास लागतो आणि त्यांच्याशिवाय ही प्राप्ती नाही. म्हणून समर्थ शेवटी सद्गुरूंकडेच वळले. म्हणून सद्गुरूचे भजन जयासी घडे तोची धन्य, सद्गुरुविण समाधान आणिक नाही, असं त्यांनी उघड उघडपणे सांगितलं. हे घडणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्यक्ष घडणं आणि ऐकणं यात महदंतर आहे. आपण वाचतो आणि सोडून देतो, ऐकतो आणि सोडून देतो. सद्गुरूंच्या ठिकाणी अनन्यता, सद्गुरूंच्या ठिकाणी शरणागती, सद्गुरूंचं अंकित होऊन जाणं याचा अभ्यास आपण करतच नाही. म्हणून समर्थ पुन्हा काय म्हणाले तेही महत्त्वाचं आहे. म्हणजे महत्त्वाचं काय ते समर्थांनी सांगितलं, पण पुन्हा एकदा ते म्हणाले की हे पटत नसेल तर तुम्ही गुरुगीता पहा. खरं म्हणजे पटायला पाहिजे. सद्गुरू जर सांगत असतील तर ते आपल्याला प्रमाण पाहिजे. समर्थ प्रत्यक्ष सांगतायत की सद्गुरुविण समाधान आणिक नाही. सद्गुरू भजनाशिवाय, सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तरीही ते म्हणतायत की हे पटत नसेल तर गुरुगीता पहा. सद्गुरू भजना परते काही मोक्षदायक दुसरे नाही, जयास न मने तेही अवलोकावी गुरुगीता. आता यापुढे समासाच्या शेवटी समर्थ काय म्हणतायत आपण पाहूया. तेथे निरोपिले बरवे, तेथे म्हणजे गुरुगीतेमध्ये, तेथे निरोपिले बरवे पार्वती प्रती सदाशिवे, या कारणे सद्भावे सद्गुरुचरण सेवावे.
भगवान शंकरांनी तेच सांगितलेलं आहे जे समर्थ सांगतायत किंवा आपले सद्गुरू सांगतायत की सद्गुरूंशिवाय तरणोपाय नाही. पण समर्थांनी इथे दाखला दिला की माझ्यावर विश्वास नसेल, पटत नसेल तर तुम्ही गुरुगीता पहा. पार्वतीला सदाशिवानं तेच सांगितलेलं आहे की सद्भावे सद्गुरुचरण सेवावे. जो ये ग्रंथीचा विवेक विवंचूनी पाहे साधक, तयास सापडे एक निश्चय ज्ञानाचा. इथेही पहा त्यांनी निश्चय ज्ञानाचा असा शब्द वापरला. गुरुगीतेचा जो खरोखर अवलोकन करेल, खरोखर त्याप्रमाणे आचरण करेल, त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाचा निश्चय दृढ होईल असं समर्थ म्हणतायत. आता तेच करायचं आहे जे मागच्या निरूपणांमध्ये आपण पाहिलं. सद्गुरूंच्या ठिकाणी अनन्यता, त्यांच्यावरती संपूर्ण विश्वास, त्यांना पूर्णपणे शरणबुद्धी आणि त्यांनी जो उपदेश दिलेला आहे त्याचं 100% पालन. गुरुगीतेतून हेच घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर आत्मज्ञानाच्या निश्चयात तुम्ही स्थिर व्हाल हे समर्थ सांगतायत. ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे? समर्थांचं म्हणणं आहे विवेक. हा विवेक दृढ ठेवणं आणि विवेकामध्ये राहून साधनेत राहणं आणि आपला आत्मज्ञानविषयी निश्चय पक्का करत राहणं हीच साधनेची वाट आहे. पूर्वीही आपण पाहिलेलं आहे की ज्ञान हे निश्चयात्मकच असतं. अनुभवामध्ये द्वैत आहे, अनुभवामध्ये बदल आहे. आज अनुभव नाही, उद्या आहे, याचा अर्थ परवा तो नसणार. अस्थैर्य आत्म्यापाशी नाही, अनित्यता आत्म्यापाशी नाही. आद्य शंकराचार्य म्हणतात, नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम. ब्रह्म तेवढं नित्य आहे, याचा अर्थ काय? ब्रह्मापाशी नित्यता आहे, त्या व्यतिरिक्त सगळीकडे अनित्यता आहे, सगळीकडे बदल आहे. अखंडत्व जर कुठे असेल तर ते आत्म्यापाशीच आहे. त्यामुळे त्याचा निश्चयच करावा लागतो की मी तो आहे किंवा मी ते आहे. हा निश्चयच सद्गुरू सांगत असतात शिष्याला जेव्हा ते अनुग्रह देतात किंवा बोध करतात. ब्रह्मतत्वाचा बोध ही महत्त्वाची पायरी जरी असली तरी त्या बोधाचा अभ्यास ही त्याहून महत्त्वाची पायरी आहे. आणि त्याच्याहून महत्त्वाची पायरी म्हणजे निश्चय ज्ञानाचा. पण हे एकदम कसं घडून येणार? आपलं चित्त विषयांमध्ये आहे, आपण देहबुद्धीवरती आहोत, म्हणून काही गोष्टींचा आधार घ्यावा. त्यात समर्थांनी पहिल्यांदा श्रवण सांगितलं, म्हणून तर श्रवण निरूपणावरती दोन समास झाले. श्रवण जर घडलं तर या मार्गामध्ये प्रवेश होईल आणि देहांत निरूपणात जे सांगितलेलं आहे ते अंतःकरणावरती ठसेल.
आपल्याला मरणाचा रोज अनुभव आहे. रोज आपण आपलं नाव, गाव, घर, दार, आपण स्त्री की पुरुष हे सगळं विसरून झोपेच्या अधीन होतो. आपला असा विश्वास आहे की कालांतरानं आपण जागे होणार आहे, म्हणून आपण झोपेच्या अधीन होतो. समजा एखाद्याला 100% कळलं की आत्ता झोपल्यानंतर मी जागाच होणार नाही, तर तो किती अस्वस्थ होईल पहा. कारण चित्त प्रपंचात देहामध्ये आसक्त आहे ना, आणि ही आसक्तीच आपल्याला मरणाचं विस्मरण घडवते. सगळ्या अशाश्वत गोष्टीचा अनुभव दर क्षणाला आपल्याला येत आहे. अहो, आपले श्वासही शाश्वत नाहीत. आत्ता घेतलेला श्वास पुन्हा परत घेता येत नाही. श्वासाच्याच बाबतीत असं आहे तर बाकीच्या गोष्टी फारच दूर राहिल्या. कोणताही अनुभव अनुभव रूपाने जोपर्यंत आपल्याला येतोय तोपर्यंत तो शाश्वत नाही. तो अनुभव जो घेत आहे आत बसून तो एकमेव शाश्वत आहे, पण तो आपण आहोत याची आपल्याला विस्मृती आहे. त्यामुळे आपण कायम अनित्यात अडकून आहोत. असे अनित्यात, प्रपंचात, विषयात, देहात अडकून असलेले आपण पटकन देहांत निरूपणामध्ये कसे मुरले जाणार? त्यासाठी आधी लागेल संत सहवास. त्यांच्या पायाशी बसून श्रवण घडलं पाहिजे. त्यांच्या उपदेशाच्या वाटेवरती चालता आलं पाहिजे. चालता आपल्याला पटकन येणार नाही, आपण अडखळू, पडू, अशा वेळी त्यांचा आधार घेतला पाहिजे. साधनेतील शंका सद्गुरूंना विचारता आल्या पाहिजेत. सद्गुरूंनी त्यांचं निरसन केल्यानंतर पुन्हा त्या वाटेवरून चालता आलं पाहिजे. असं नित्यानं घडत राहणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि असं घडत राहिलं तर त्यात नरजन्माचं सार्थक आहे, असं समर्थ आपल्याला वारंवार सांगतायत. पुढे ते काय म्हणतायत पहा. जे ग्रंथी बोलिले अद्वैत तो म्हणू नये प्राकृत, सत्य जाणावा वेदांत अर्थविषयी. पूर्वी आपण विषय पाहिलाय की कुठल्या गोष्टीचं श्रवण करावं यालाही महत्त्व आहे. समर्थांनी तेव्हाच आपल्याला सांगितलेलं आहे की अद्वैत ग्रंथाचं श्रवण तुम्ही करा, ज्या श्रवणातून तुमचा साधनेवरचा निश्चय आणखी दृढ होईल, सद्गुरू भक्ती आणखी दृढ होईल, ते श्रवण करणं आवश्यक आहे. इथेही समर्थ तेच सांगतायत, फक्त पुढे एवढं म्हणतायत की तो ग्रंथ जरी मराठीमध्ये असला तरी त्याला कमी प्रतीचा मानू नका.
आता हे समर्थांनी ज्या काळात सांगितलं त्या काळाला अनुसरून बोललेले हे शब्द आहेत. कारण तो काळ असा होता की जे संस्कृत आहे ते श्रेष्ठ आहे असं मानणारा. पण समर्थ म्हणतायत भाषेला महत्त्व देऊ नका. उपदेश जर अद्वैताचा असेल तर तो उपदेश महत्त्वाचा आहे. शेवटी परमार्थात कृतीच महत्त्वाची ठरते. त्यामुळं आपल्याला कोणत्याही भाषेत का होईना जर मार्ग सापडला तर त्या मार्गानं जावं. उजवीकडे गेल्यानंतर पंढरपूर येईल हेच फक्त पाटीचं काम आहे. भाषेला महत्त्व नाही. आपल्याला कळलं ना की उजवीकडे जायचं आहे, संपलं. उजवीकडे प्रत्यक्ष जाणं महत्त्वाचं आहे. म्हणून भाषेला महत्त्व न देता त्यामध्ये अद्वैताचा बोध आहे का एवढं साधकानं पाहावं. प्राकृते वेदांत कळे, सकळ शास्त्री पाहता मिळे आणि समाधान निवळे अंतर्यामी, असं ते म्हणतायत. वेदांत अनायासे मराठीत अगदी सोप्या भाषेत प्राप्त होईल. शिवाय अनेक वेदांतपर शास्त्रीय संस्कृत ग्रंथात जो वेदांत सांगितलेला आहे तोच जर या मराठी ग्रंथातही असेल तर त्याच्या श्रवणानं तुम्हाला समाधानच प्राप्त होईल. तो अद्वैत बोध आहे का इकडे केवळ लक्ष द्या हे समर्थांना सांगायचं आहे. बाकी सगळं सोडून द्या. आपण आत्मस्वरूप आहोत आणि आपल्याला आपल्या देहाचा, मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा, अंतःकरणाचा, अहंकाराचा विसर पडला पाहिजे. इथंपर्यंत आपल्याला जायचं आहे हे ध्यानात धरावं. त्यासाठी तुम्ही नामाचा आधार घ्या किंवा ध्यानाचा आधार घ्या, पण आधार घेऊन आधाराच्या पलीकडे जा हे समर्थांना सुचवायचं आहे. जे काही प्रयत्न आपण साधनेचे करू त्यामध्ये आपला मी असता कामा नये हे पथ्य साधकानं पाळणं गरजेचं आहे. आणि हे पथ्यच संत सेवेमध्ये, संत संगतीमध्ये सांगितलं जातं. जोपर्यंत ती संगत नाही, जोपर्यंत सद्गुरू सहवास नाही, तोपर्यंत हे उमजणार नाही. मी वाचला आहे, मला माहीत आहे, मला कळतं अशाच भावामध्ये साधक राहील जोपर्यंत सद्गुरू सहवास नाही. सद्गुरू जेव्हा सांगतात त्यावेळी त्यांनी हे सांगितलं मग आपण करत आहे असा भाव आपोआपच येतो. म्हणून आपल्या मनानं साधना करणं आणि सद्गुरूंकडून अनुग्रह घेऊन साधना करणं यात फरक निश्चित आहे. समर्थ म्हणतायत अशा पद्धतीनं एकीकडं अद्वैताचं श्रवण ठेवावं, दुसरीकडं सद्गुरूंच्या संगतीमध्ये त्यांचंही श्रवण ठेवावं, तिसरीकडं आपली साधना निष्ठेनं करावी आणि आपला शरणागतीचा, अनन्यतेचा अभ्यास वाढवत जावा.
परत त्यांनी तेच सांगितलं पहा, ते प्राकृत म्हणू नये जेथे ज्ञानाचे उपाये, मूर्खासी हे कळे काये मर्कटा नारिकेळ जैसे. ते प्राकृत म्हणू नये जेथे ज्ञानाचे उपाये म्हणजे ज्यात आत्मज्ञानाचा उपाय सांगितलेला आहे किंवा मगाशी म्हटल्याप्रमाणे अद्वैताचा बोध केलेला आहे, त्या ग्रंथाला मराठी आहे असं तुम्ही म्हणू नका, कोणत्या भाषेचा तो आहे असं तुम्ही म्हणू नका, त्यातील तत्व घ्या. समर्थ म्हणतायत, पण माकडाला नारळाचं महत्त्व काय कळणार? त्याप्रमाणे जो मूर्ख आहे त्याला ग्रंथाचं महत्त्व कळत नाही. समासाचा आता शेवट आला. शेवटी समर्थ म्हणतायत, आता असो हे बोलणे, अधिकार परत्वे घेणे, शिंपीमधील मुक्त उणे म्हणू नये. शिंपल्यामधला मोती प्रत्यक्ष दिसत नाही म्हणून तो नाही असं नाही, त्याला कमी प्रतीचं मानू नये असं समर्थ म्हणतायत. जो ज्या ज्या अधिकारावरती आहे, भावाच्या भक्तीच्या ज्या ज्या पायरीवरती आहे, त्याला त्या पायरीवरून काही ना काहीतरी मिळेलच. जर संत सहवास, अद्वैत निरूपणाचं श्रवण वगैरे त्यानं केलं तर. आपण कसेही असू, नामात राहणं, साधनेमध्ये राहणं अत्यंत आवश्यक आहे. gondavalekar महाराजांचं वाक्य आहे पहा, तुम्ही कसेही असा पण नामाला सोडू नका. समर्थ आपल्याला तेच सांगतायत की अधिकारा परत्वे घेणे. तुम्ही कसेही असा, कोणत्याही साधनेच्या पायरीवरती असा, पण तुम्ही नेटानं संत संगती धरली, श्रवण मनन चिंतन याचा हात तुम्ही जर सोडला नाही, साधनेचे प्रयत्न जर निष्ठेने सुरू ठेवले तर तुम्हाला काही ना काहीतरी मिळेलच. आज अनुभव येत नाही म्हणून आपला मार्ग चुकला असा समज करून घेऊ नये. आपल्याला काहीच प्रचिती नाही असं वाटून मार्ग सोडून देऊ नये, मार्गावरून चालत राहावं. तुकाराम महाराज म्हणतात, साक्षात्काराचं वर्म जर काही असेल तर श्रवण, मनन आणि निधिध्यास यामध्ये आहे. सोडू नये कीर्तन, पुराण श्रवण, मनन निधिध्यासन साक्षात्कार असं त्यांनी सांगूनच ठेवलेलं आहे. परमार्थात हा क्रमच आहे. हा जर क्रम आपण न सोडता निष्ठेनं त्या वाटेवरती राहिलो तर निश्चितपणे आत्मसाक्षात्कार आहे. आणि हे आत्मस्वरूप सगळ्याच्याच पलीकडे आहे, त्याला कशानंच बांधता येत नाही, त्याचं खरं म्हणजे वर्णनच करता येत नाही. आणि हीच तथ्यता समासाच्या शेवटी समर्थांनी सांगितली. जेथे नेती नेती श्रुती तेथे न चले भाषा व्युत्पत्ती, परब्रह्म आदी अंती अनुर्वाच्य.
अनेकदा आणि अनेक प्रकारे आपण हा विषय पाहिलेला आहे की आत्मस्थिती हे अनुर्वाच्य आहे. तिथे शब्द नाही, तिथे साक्षीही नाही, तिथे केवळ आणि केवळ आत्मस्वरूप आहे, परमशुद्ध जाणीव आहे. ती जाणीव आहे याची जाणीवही तिथे नाही, म्हणून ते जाणीव आणि नेणीवेच्या पलीकडचं तत्व आहे. आता अशाला वेद श्रुती शब्दांमध्ये कसं बांधू शकतील? म्हणून त्यापुढे त्यांनी नेती नेतीच म्हटलं. जेथे नेती नेती श्रुती तेथे न चले भाषा व्युत्पत्ती. पण गंमत अशी की हे परब्रह्मतत्व बाहेर कुठेही नसून आपल्याच आत आहे. बाहेरही ते दाटून आहे, पण ते नाही असं म्हटलं, कारण आपल्यात असलेलं आपल्याला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बाहेर ते दाटून आहे याचा प्रत्यय येत नाही. सद्गुरू आपलं लक्ष तिकडे वेधतात की ते तुझ्या आतच आहे, किंबहुना तू तेच आहेस. तू उगाचच स्वतःला देह समजतोस, जीव समजतोस, असं समजतोस की तुला सुखदुःख आहे, जन्ममरण आहे. अरे तू तर परब्रह्म आहेस, तुला यातलं काहीही नाही. हा जो सद्गुरूंचा उपदेश आहे हा उपदेशच मुळी परमार्थातलं गूज आहे. हे गूज जो ग्रहण करतो आणि त्या वाटेवरून चालतो त्याचा देह असतानाच देहांत घडून येतो आणि हे खरं देहांतनिरूपण आहे. ही अनुर्वाच्य असलेली परब्रह्मस्थिती आपल्याला आपल्याच देहात भोगता येते. देह असतानाच या देहांताच्या स्थितीमध्ये जाता येते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहांतनिरूपण नाम समास 10वा श्रीराम. आता इथे 7वा दशक समाप्त झाला. पुढे 8वा दशक सुरू होतो मायोद्भवाचा. त्यातला पहिला समास आहे देवदर्शन. तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.